नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज होळी पौर्णिमा आहे आणि सर्वांना होळी पौर्णिमेच्या अगदी मनापासून शुभेच्छा. काही ठिकाणी ना होळी पौर्णिमे दिवशी रंग रंग पण खेळले जातात, पण आमच्या इकडं असं काही नाही आहे, रंग वगैरे खेळले जात नाहीत. तर फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक, सायंकाळी होळी केली जाते, म्हणजे हां शेणकुटाची होळी केली जाते. त्यामध्ये एरंडीचा ढापा घातला जातो, पुरणपोळीचा नैवेद्य होळीला द्यायचा आणि त्यानंतर मग होळी प्रज्वलित करायची. ह्याच्या मागचा एकच उद्देश आहे की म्हणजे ना ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण होळीमध्ये दहन करून टाकायच्या, जाळून टाकायच्या. तर चला थोडंसं तुम्हाला बाहेरचं पण दाखवते. चलो, ॲडेनियमला फुलं किती लागलेत दाखवते तुम्हाला. हा का ॲडेनियम मस्त आणि फुलं एवढी भारी लागल्यात. पानं थोडीच आहेत पण फुलं जास्त आहेत. आणि तुळशी, कमळाच्या कुंडीमध्ये भरपूर असं शेवाळ काल झालेलं, म्हणजे दर 2-3 दिवसाला शेवाळ भरपूर होते, कारण ऊन भरपूर आहे त्यामुळं. हे बघा आता इकडच्या साईडचं शेवाळ काढले, छोटी छोटी कमळाची रोपं दिसायला लागलेत, यायला लागलेत छान अशी मुळ्यावरती आल्यात. अजून थोडी मला माती पण घालायला लागणार आहे. आणि हे बांबू खूप वाढले. आत्ता सकाळचे 9 वाजलेत पण ऊन बघा किती जास्त आहे. आणि कमळाच्या कुंडीमध्ये पाण्यामध्ये शेवाळ उन्हामुळे जास्त होते. दर 2 दिवसाला मला शेवाळ काढायला लागते. काल दुपारी मी आता ना म्हणजे दुपारी म्हणजे 4 नंतर शेवाळ काढले. आणि कमळाची जी छोटी छोटी रोपं आहेत ती दाखवते बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला. लक्षपूर्वक तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलात तर ह्या व्हिडिओमध्ये अखंड तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला मिळणार आहे. ह्या ना जरबेराला सुद्धा छान छान अशा कळ्या यायला लागल्यात मस्त. हे वाळले, नवीन नवीन रोपं येत आहेत. मस्त मस्त अशी बाग फुललेली आहे. मनी प्लांटसुद्धा बघा, हे झाडसुद्धा खूप सुरेख आहे, कलरफुल बागेमध्ये. आणि मनी प्लांट बघा, हे असं एका काठीला मी काय केले, सगळ्या ह्या फांद्या अशा व्यवस्थित छान अशा लावून घेतलेल्या आहेत. ह्या झाडाची कटिंग करायची अजून पण राहूनच गेली. आणि हे बघा मस्त गुच्छेदार, थोडंसं ओव्हरव्ह्यू.
बागेमध्ये आलं की किती वेळ जातो हे समजत नाही. अगदी छोटी छोटी रोपं, छोटी छोटी फुलं, वेली हे सगळं निहाळण्यामध्ये माझा वेळ खूप असा निघून जातो आणि त्यांची काळजी घेण्यासाठी प्रत्येक रोपाला हात लावल्याशिवाय जमत नाही मला. आणि रोजचा हा म्हणजे मला ना 4 ते 5 वेळा मी बागेमध्ये फेरफटका मारते. सकाळी 3 ते 4 वेळा, सायंकाळच्या वेळी आणि मग संध्याकाळी रात्रीसुद्धा लॉनवरती चालणं, ह्या सगळ्या गोष्टी रोज नित्यनियमाने होत असतात. पाणी घालणं हे तरी रोजचंच आहे. सकाळी सकाळी वातावरण खूप प्रसन्न असतं. आत्ता हा माझा तिसरा फेरफटका आहे बागेमध्ये आणि झाडांच्यामध्ये. 9:15 वाजत आलेले आहेत, 9 वाजलेत, 9. तर ही जी रोप मी झाडं दाखवत आहे ना, तर ही बाहेरच्या बाजूला आहेत गेटच्या आणि ही एव्हरग्रीन झाडं आहेत. नेहमी ह्या झाडांना फुलं आणि तुम्हाला कळ्या दिसतील. एव्हरग्रीन अशी आणि शोभा वाढवणारी अशी ही झाडं आहेत. मस्त अशी फुललेली, नेहमी फुलं लागलेली असतात या झाडांना. या शोभेच्या झाडाची कटिंग करून जवळजवळ 15 दिवस झालेत आणि आता थोडीशी बारीक बारीक अशी पालवी फुटायला लागलेली आहे मस्त अशी. आणि ही जी जास्वंदीची 2 झाडं मी दाखवते तुम्हाला, तर ही जवळजवळ 1.25 महिन्यापूर्वी मी कटिंग केलेली. मला वाटते साधारण मी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ह्या झाडांची, सगळ्याच ह्या झाडांची कटिंग केलेली. मनी प्लांट तर बघा कसा खाली लोळायला लागला आहे. आणि आता मला मनी प्लांटसुद्धा तो एका वेगळ्या कुंडीमध्ये शिफ्ट करायचा आहे आणि छान अशी कुंडीसुद्धा बनवायची आहे. चला थोडक्यात बागेची सैर फेरफटका मारलाय. झाडांना बघितलंय कुठं कुठं काय काय नवीन नवीन पालवी फुटले काय हे सगळं तुम्हाला पण दाखवलंय. आणि आता दडपे पोहे करायचे आहेत मला. 9:15 वाजले असणार आहेत, टायमिंग झालं आहे माझं नाश्त्याचं. ही मनी प्लांटची झाडं मी अशी ना सावलीसाठी ठेवले तिथं, कारण थोड्या वेळानंतर इथं सावली येते आणि अगोदर ही झाडं या ठिकाणी होती इथं, कारण इथं खूप ऊन लागते, त्यामुळे इकडं सावलीला ठेवलेत मी आता. 9, 9:15 वाजलेत तरी एवढं ऊन आहे ना, भरपूर असं ना उन्हाळा सुरू झाला आहे. आणि इथं बघा या बाउलमध्ये मी अगदी थोडेसे पोहे भिजवलेत, थोडं जास्त पाणी घातलं आहे. आता कांदा वगैरे टाकून हे मस्त असे दडपे पोहे बनवणार आहे, फक्त माझ्यासाठीच बनवणार आहे. चला पाणी पिते थोडंसं. आणि संध्याकाळी पुरणपोळी असणार आहे आमच्याकडे. संध्याकाळी होळी दहन असतं, होळीची पूजा वगैरे सायंकाळी केली जाते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक मी 4 नंतर म्हणजे सायंकाळच्या वेळी माझा पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी असणार आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आपला साडीचा बिझनेस छान चालू आहे, हळूहळू रिस्पॉन्स मिळतोय. तर नंबर घ्या माझा 7385069785 या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही संपर्क साधू शकताय.
साडी जी कोणती आवडली असेल त्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला सेंड करायचं आहे. त्यानंतर जीपे वगैरे कसं करायचं हे सांगितलं जाईल तुम्हाला. परत एकदा नंबर सांगते, 7385069785 या व्हॉट्सअप नंबरला साड्या घेण्यासाठी संपर्क करा आणि छान असा तुमचा रिस्पॉन्स राहू दे. नवीन बिझनेस आहे, थोडंसं सपोर्ट सगळ्यांनीच करा, जेणेकरून मलासुद्धा ना हा बिझनेस वाढण्यासाठी मदत होईल. तर चला, आता अगदी ना कडक उन्हाळा चालू झाला आहे. मार्चमध्येच ना, मार्च स्टार्टिंगलाच उन्हाळ्याची खूप जास्त तीव्रता जाणवायला लागल्या. माहीत नाही एप्रिल मेमध्ये किती उन्हाळा असणार आहे. तर आत्ता पोहे करणार आहे मी. पोह्याची रेसिपी काय दाखवत नाही तुम्हाला, कारण ना सगळ्यांनाच माहीत असणारी रेसिपी आहे. म्हटलं चला सकाळी व्हिडिओ करूया, जेणेकरून थोडं कनेक्ट राहता येतं तुमच्याशी सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झाडांचे आता उन्हाळा खूप जास्त चालू झाला आहे, त्यामुळं ना अगदी दररोज जरी झाडांना पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण इतका प्रचंड उन्हाळा आहे. एक दिवस पाणी नाही घातलं झाडाला तर झाडं लगेच अशी सुकल्यासारखी वाटायला लागतात. अगदी 2 दिवस जर कुठं बाहेर गावाला जायचं म्हटलं तर झाडांचं हाल हाल होणार आहे, हे मला पण माहिती आहे. एक दिवस आड, एक दिवस आड किंवा रोज रेग्युलर जरी पाणी घातलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि बाग आता खूप छान आहे अशी.